नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही कुणाही बाबतीत घडू शकते, तुम्हाला सांगतो. ह्याच्यातून आपल्याला थोडासा संदेश बी घ्यायचा आहे. काय, सोलापूर जिल्हा अगदी बाँड्रीवर आहे बघा कर्नाटकच्या, आणि त्या कर्नाटकमधली सुभाष करमरकर आणि त्याची बायको संगीता करमरकर हे दोघं व्यवसाय करत होते. त्या त्या ते जे व्यवसाय करायचे त्या व्यवसायामध्ये त्यांना काय तिथं परवडत नव्हतं, लोकसंख्या कमी होती आणि ओळखीपाळखीची लोकं जरा जास्त त त्रास द्यायची त्यांना, कशाला उधारीला, जवळची लोकं लय फायदा घेतात. मग ह्यांनी ठरवलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांना पुत्रप्राप्ती काय नव्हती, म्हणजे ल- मुलबाळ काय नव्हतं. सात आठ वर्ष लग्नाला झालते, पण ह्यांचं काय सगळं प्रयत्न करून दमलं, डॉक्टर अंगारा तो फार देवऋषी बिवऋषी, पण त्यांना काय ते पोरसोर होयना, होऊ शकतं असं. त्यांनी म्हणले एका देवऋषीने त्यांना सांगितलं की तुम्ही असं करा, हे जागाच तुम्ही बदला, तुम्ही महाराष्ट्रात जा आणि अक्कलकोटमध्ये जा, तिथं तुम्हाला म- जवळ आहे अक्कलकोट पण सोलापूरपासून, तिथं तुम्हाला संतती होईल. आता हे अक्कलकोटपासून एक अठ्ठावीस किलोमीटर म्हणजे हद्दीच्या बाहेरच ह्यांना अं, खोली मिळाली, आले. आता हे येण्याच्या आधी एक विषय वेगळा झाला होता त्यांच्या बाबतीत. ती संगीताबाई जी होती ना, ती कुठं चार बायात गेली की तिला टोच टोचून बोलायच्या बाया, तिला कुठं मानपानाला अं, ही संधी नाही का, तर मूलबाळ नाही ना, ए ती निपुत्री आहे आणि तिच्या निपुत्रीच्या हाताने तुम्ही काय हे करू नका. आता देवाने सुद्धा काय एखाद्याला नाही देत म्हणल्यावर नाही देत असा विषय होतो ना. तर ती लोक समाजाचा टोचा फार खतरनाक असतात. ती बाई वैतागली होती त्याला, पण त्या बाईने काय केलं, बुवा नुसतं एवढ्या मुलापुरता का होईना पण आपण परपुरुषाशी संबंध ठेवायचे असं तिने तिच्या मनात ठरवलं होतं. बुद्धिराम म्हणून एक अ, माणूस होता, तो देवऋषाचं काम कर. देवऋषी म्हणजे काय, अंगारा तो फार वाकडं तिकडं अज्ञानी लोकांना फसवायचं, त्यांना ते त्यांच्याकडून उतार्याला यंत्र आपलं यज्ञ करायला, कुठं मंत्राला, कुठं काय सामग्री आणायची म्हणून तो हजार दोन हजार चार हजार उकळा उकळायचा त्यांच्याकडून, त्याच्यावर तो जगायचा, असा माणूस होता. तरुणाताठा होता चांगला. ह्याच्या पर पर्यंत ती गेली ना, ती म्हणली बाई तुला सरळ हाताने जर अ, तूप निघत असेल तर हात थोडं वाकडं करावं लागन, सगळं तूप निघन. त्यांनी डोक्यात घातलं होतं हिच्या आणि समाज प्रस्थापित करायला. आणि मग ती म्हणली मग लई लांब कशाला, तुम्हीच मला मूल द्या. खुश झाला बुद्धिराम, त्याला काय पैसे बी आणि बाई बी बोगायला मिळते म्हणल्यावर तिथं मरणाचं चकळलं, चालतंय म्हणला. ते पण त्यांचं बी असं असतं, ठराविक वारीच बोलावणार. शा लोकांनी अक्षरशः तुम्हाला सांगतो नको नको करून सोडले महाराष्ट्रामध्ये.
मग काळी पावर, ब्लॅक शक्ती ह्याच्या नावाखाली बरेचसे जण का हे करतात, धंदा करतात आणि लोकांना फसवतात, लोकांच्या अज्ञानाचा, त्यांच्या असहाय्यतेचा फायदा घेतात. आता हे केलं, ह्यांचा कार्यक्रम झाला बाबा चालू. तिकडं कार्यक्रम चालू झाल्यावर अचानक ही घटना घडली की बाबा ते सोडून, एरिया सोडून कर्नाटकचं आपल्याला महाराष्ट्रात जायचे. अक्कलकोटपासून वीस किलोमीटरवर ते आले, राहिले. आता ह्यांचं पडला गॅप. ह्यांचं महिना दोन महिने धंदा जरा स्टेबल झाला, चालायला लागला त्यांचा धंदा. प्लॅस्टिक वस्तू विक्रीचा धंदा होता, त्यांचं चांगलं बघायला लागलं. पण ह्या बाईला कुठं दम निघत होत्या बुद्धिरामशिवाय. हां, ती काय गरोदर राहिली नव्हती, काय नव्हती. त्या बुद्धिरावला तिकडं, बुद्धिरामला पण करमाना. मग ती ह्या अनैतिक संबंधाला खतपाणी घालण्याचं काम करणारी एक वस्तू सगळ्या सगळ्या जगात अवेलेबल आहे, ते म्हणजे मोबाईल. मोबाईलमधून माणूस पुढे असं संभाषण करू शकतो, व्हिडिओ कॉल करू शकतो. जग फार जवळ आले सध्या आणि याच्यामुळेच मग खून मर्डर वाढल्यात, तुम्हाला सांगतो. हे त्याने लगेच फोन करायचा, हिने म्हणायचं मला करमाना अमकं तमकं, त्याने तिकडून किस द्यायचा, हिने रिप्लायमध्ये किस द्यायचा, ओके. पण आता जी ओरिजिनल चित्रपट, चित्रपटातली नटी आणि प्रत्यक्षात नटी यात बराच फरक असतो. काही नट्यात इतक्या काळ्या भांगार येतो, मग मेकअप लावू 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 त्यांना गोऱ्यापण करून आपण त्या लाईटमध्ये बघतो, आपल्याला वाटतं आहे नटी किती सुंदर आहे. अजिबात तसं काय नसतं. लय काळ्या भांगार, कोणाच्या चेहऱ्याला मरणाचा फोड असतात, पण तिला असं पॉल्युशन एवढं जाड दाफला बसवला जातो चिखल थापल्यावानी, ते आपल्याला वाटतं काय सुंदर आहे, काय नसतं. रियालिटी आणि ह्याच्यामध्ये लय फरक आहे. शी म्हणला मला काय करा म्हणा बाबा, मी येतोच आता, मी येतोच. म्हणली तसा येऊ नको, नवऱ्याला तिथं आपण कधी अजिबात काहीच्या काही कळून दिलं नाही. नवरा विचित्र आहे, नवरा आपला कार्यक्रम करून टाकीन. कारण आपल्या नवरा स्वभाव कसा आहे हे ज्या त्याच्या बायकोला चांगलं माहीत असतं. काय काय नवरी इतके सर्किट असतात, माइंड ब्लॉक होतं, त्यांनी जर लक्षात आलं पाहिलं काही ना, ते डायरेक्ट एखादा हातावर उचलतात आणि खलास करून टाकतात. दोघं करतात, एकटीला करतात, काही करतात. ती बघ घाबरली बाई संगीताबाई, म्हणली नको नको तसं नको, प्लॅनिंग. मग तो म्हणला ह्याला तू ये पण घरी येऊ नको, काहीतरी डोकं लावून मारायचं. मग ह्यांनी असं प्लॅनिंग केलं, त्याला दोन गो झोपेच्या गोळ्या चार, झोपेच्या गोळ्या चारल्या की तो सुभाषराव काय होईन झोपन, झोपल्यानंतर मला बोलव. मग तिने त्याला गोड बोलून जेवणात झोपेच्या गोळ्या टाकल्या, ती गाढ झोपलं, त तंद्री आल्यासारखाच होतो माणसाला. ती गाढ झोपलं की हिने पाटकून फोन केला की ती मोटरसायकलवर जवळपासून थांबला होता, तो आला भाऊ, घरात घेतला त्याला. नायलॉनच्या रशीने ते दोघांनी मिळून स्वतःचा नवरा मग त्या बुद्धिरामने त्या संगीताबाईंनी मारला. मग म्हणलं आता हे आपल्याला याची जी बॉडी आहे ही डिस्पोज करायला पाहिजे. म्हणली कशी करायची? म्हणली पोतभर पोत्यात ती बांधली, पाठीमागं टाकली, मोटरसायकलवर हा घेऊन गेला, ती राहिली घरीच. तिथून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर सोलापूरच्या हद्दीमध्ये, म्हणजे राज्याचा गॅप पडल्यावर पोलिसांना कळायचं नाही काय नाही आहे का, त्याला ती डंप करून टाकली. आता ती बॉडी डंप केली सोलापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत. सोलापूर पोलिसांच्या गस्तीच्या वेळेस त्यांना ते कळलं, त्यांनी ते बघितलं काय विषय.
आता ह्याचा शोध कसा लागतो तुम्हाला सांगतो. पोलिसांचे एक आतले पोलिसांचे कार्यकर्त्यातले आतली तुम्हाला गोष्ट सांगतो. कुठलाही माणूस टाकला की त्याच्या हाताला हे जे बोटाचे ठसे आहेत काय, हाताचा मृत जरी शरीर असेल तर त्याची फिंगरप्रिंट घेतली जाते. फिंगरप्रिंट घेतली की तुम्हाला सांगतो, आपलं रेशन कार्ड कुपन कसं मिळतं आहे आता सध्या, रेशनिंग धान्य कसं मिळतं आहे, तेच थम्स पद्धत ती घेतली की त्या मा माणसाचा अख्खा डाटा येतो. त्या माणसाचा डाटा गेला की पोलीस डायरेक्ट तिकडं तिकडं ल कॉन्टॅक्ट केला स- कर्नाटकमध्ये की ते म्हणले ते महाराष्ट्रात गेले, कुठे गेलेत काय त्यांच्या नातेवाईकांना हे करले इथं. संगीताबाईचा गामच फुटला खालून वरून तिला. आईला मला पोलीस कसं काय दारात आलं, म्हणले गळाटाच, प्युअर गळाटा. आणि कसं असतं, ज्यांनी गुन्हा केला आहे त्याची नजर वेगळी असते तुम्हाला सांगतो. बामटं म्हणतात त्याला. बाई तर बामटे झाले पोलीस. पोलिसांनी तर पाच मिनटं त्याला जे प्रश्न उत्तर विचारले, कुठे गेला काय, ह्याच्यातच ती जमलिंग गाभारली, तिचं हृदयाचं स्पीड वाढलं, थरकाप सुटला, घाम आला. ह्याला म्हणले पाणी लय लांब काय आलं, इथंच मुरतंय बायकोपाशी. मग ह्यांनी पोलिसांनी अंदाज पण त्याच गोळी ठोकली. कोणाकोणाचं सहकार्य घेतलं हे सगळं आम्हाला कळलं, त्याला आम्ही अटक केली. फक्त तू काय म्हणते तुझ्यासाठी बघत होतो. मग बाय मी म्हणले होते ना बुद्धिरामला असं नको करू तसं नको करू, जरा वेगळं काहीतरी करू, माझं काय नव्हतं त्यांनीच केलं आहे सगळं. हां बुद्धिरामनी केलं आहे का म्हणले, बरं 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 बरं. मग बुद्धिरामला फोन लाव, लगेच तिने फोन लावला आणि काय सांगू नका आम्ही आलो होते म्हणून. ते म्हणले अर्जंट आत्ताच्या इथं आता इथं ये, आपल्याला जायचे बाहेर. आणि ती बोलली, फोन कट केला. धरला ना बुद्धिराम संध्याकाळीच ओकेच. ते काय पन्नास साठ किलोमीटरचं अंतर धरला बुद्धिराम ताब्यात आला, ती ताब्यात आली. दोघांना चांगली लागली तुम्हाला सांगतो, चांगली म्हणजे तुम्हाला सांगतो चौदा वर्षाची लागली. आणि त्यांचं ते तारुण्यात तेवढं हे होतं ना, तेवढं आता तुरुंगातच. ही लेडीज वार्डमध्ये ते तिकडं काय विषय नाही. ह्या घटनेमधून आपल्या गोष्टी विकत म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची, ध्यानात ठेवा. बायांचं बऱ्याच ठिकाणी आता अनैतिक संबंध चालू आहेत. काही तर अनैतिक संबंध चालू असल्या बाया ह्या व्हिडिओ पण बघत आहेत. तुम्हाला किती पर्याय शिल्लक असतात मला सांगा. एक तर पहिली गोष्ट आहे, नवऱ्याच्यातच सुधारणा करून नांदा, पण कोणाची हत्या करू नका. का माहिती आहे का, तुम्ही स्वतःची हत्या करता, तुम्ही त्याचे त्याला मारून तुम्ही सुटू शकत नाही काय ते तड्या घेऊन ध्यानात ठेवा. त्याच्यापेक्षा तुम्ही रितसर घटस्फोट मागा त्याला, तुझ्या आयापाशी तर जा, तू कशाला दुसऱ्याच्या लेकराला मारती, नवरा असू तुझं बागत नाही काय नाही, तुझे लाख तुझे प्रश्न असतील तुझ्या पद्धतीने हँडल करायचे ते. दुसऱ्याच्या कोणाचा जीव घ्यायची नवरा का असा त्याचे अजिबात हक्क अधिकार तुला नाही. दुसरी गोष्ट आहे, थोडं मन मोठं करायचं, नाही ना पोर होत टेस्ट ट्यूब बेबीसारखा पर्याय अवलंब करायचा, नाही ना पैसे टेस्ट ट्यूब नको ना अनाथाश्रमातून विकत घ्यायचं. अहो तुम्हाला सांगतो, आपल्या पुण्याच्या माई त्यांनी हजारो मुलं सांभाळली. त्या माईंनी हजारो मुलांना लहानाचं मोठं केलं. थोडं मन मोठं करा. काय नाही, सगळी तुम्हाला तो लय श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, साठ सत्तर वर्ष जगणार आहे आणि ते एकाच लाकडात जाणार आहे सगळी. कुणासाठी ही चंदन नाही. आणि कोण मेल्यावर किती घराचा जवळचा आहे, कुणी कुणाच्या मागं जात नाही. एकट्याने यायचं आणि एकट्यानेच जायचं. फक्त आहे ना या जगात तवर फक्त चांगलं वागा, कुणाची हत्या करू नका, काय नका. तुम्हाला काय नांगानाच करायचा आहे, तुम्हाला नांगानाच केला ना की तुमचा एक तर मृत्यू होणार, तुमची हत्या होणार, तुम्हाला गुप्तरोग होणार. आणि काहीच नाही झालं तर तुम्ही पुढल्या जन्मी कुत्र्याच्या ह्याला जाणार, वंशाला. एक कुत्री बारा कुत्री, हाय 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 चालूच. हा, रक्तबंबाळ होणार, ते कुणाचे समाधान होणार नाही. हे ठरलेलं आहे. नियती आहे अस्तित्वात आणि नियती तिचा फेरा त्या गावला ना, चांगलं करा. विषय एवढाच आहे. आजचा बाग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.